मित्रांनो, आपण सगळे चहाचे भोक्ते असलो तरी भारतात कॉफी पिणाऱ्यांचं प्रमाण काही कमी नाही. दोन हजार बारामध्ये चौऱ्याऐंशी हजार टन हे कॉफी कन्झम्पशन म्हणजे कॉफीचा भारतात खप व्हायचं प्रमाण होतं, चौऱ्याऐंशी हजार टन. ते प्रमाण दोन हजार तेवीसमध्ये एक्क्याण्णव हजार टनांवर पोचलेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. आणि कॉफी तयार करण्याचं जे साधन आहे, म्हणजे ज्याला कॉफी ॲप कॉफी अप्लायन्सेस किंवा कॉफी मशीन म्हणतात, जे घरगुती वापरासाठी आहे, त्याच्यामध्ये सुद्धा कोविड काळामध्ये प्रचंड वाढ झालेली होती आणि लोकं ऑनलाईन कॉफी मग किंवा कॉफी मशीन मागवत होते. त्यामुळे कॉफीचे भोक्तेसुद्धा वाढलेले आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. हॉट कॉफी असेल, कोल्ड कॉफी असेल, हे सगळं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आता कॉफीचा जो वार्षिक खप आहे आणि त्याचं जे त्याची जी बाजार व्यवस्था आहे ती सध्या चारशे पन्नास कोटी रुपयांची आहे आणि ती दरवर्षी वाढत चाललेली आहे. पस्तीस टक्के तिच्या वाढीचा दर आहे. आता पस्तीस टक्के हा काही छोटा वाढीचा दर नाही, म्हणजे कॉफी आवडणाऱ्या लोकांची संख्या वाढत चाललेली आहे. कॅफे कॉफी डे असेल, बॅरिस्ता असेल, हे ब्रँड भारतात लोकप्रिय होऊ लागलेले आहेत. आणि आपल्या इथे चहाचे भोगते म्हणजे तो अमृततुल्य असेल आणि इतर जे विविध ब्रँड आहेत त्यांची नावं आत्ता घ्यायला नको. त्यामुळे गल्लीबोळात चहाचे ठेले असतील, हातगाड्या असतील, त्याच्यानंतर गादीसुद्धा असेल, हे सगळं प्रमाण वाढत असताना कॉफीसुद्धा त्याच्यात आपलं अस्तित्व दाखवून देत आहे. आणि कॉफी काही लोकं टाळतात की कडू आहे, काही लोकांना कॉफीचा उग्र वास सहन होत नाही आणि काही लोकांना कॉफी चालत नाही, साखर कमी असते, साखर जास्त असते, अशा प्रकारचं विविध कारणं लोकं सांगतात. परंतु कॉफीच्या ज्या बिया आहेत, कॉफीचं जे वाटण आहे, म्हणजे आपण चहाची चहापत्ती, चहाच्या मळ्यातून पानं खुडून घेणे, त्याच्यावर प्रक्रिया करणे, चाळणे, ती वाळवणे, त्याची पावडर करणे, मग ती बारीक असेल, मध्यम असेल, दाणेदार असेल, हे सगळे प्रकार आपण चहाच्या बाबतीत अनुभवले आहेत. मग चहाच्या विविध कंपन्या आपल्यालासुद्धा माहिती आहेत, त्यांच्याबद्दलही बोलायला नको. हे सगळं होत असताना कॉफीबद्दल काय समाजात धारणा आहे हे आपण पाहणं मोठं आव औत्सुक्याचं ठरेल. कारण मुळात कॉफी हा भारतीय ब्रँड नाही, चहासुद्धा भारतीय नाही, परंतु कालांतराने चहा जास्त रुजला, कॉफी रुजली नाही. दक्षिणेला केरळ असेल, तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, इथं कॉफीचं प्रमाण आपण पाहू शकतो. चहाचं प्रमाणसुद्धा तिथं आहे, पण कॉफीला तिथे जास्त मान्यता आहे असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु चहा पत्तीप्रमाणे सुद्धा कॉफीचं वेगळे वेगळे असे प्रकार आहेत, ते आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये कॉफी मळणे किंवा कॉफी दळणे हा सुद्धा एक प्रकार आहे. आणि आपण ज्याप्रमाणे पीठ दळतो, पीठ रवाळ आहे, बारीक आहे, मऊ आहे, अशा पद्धतीचं कॉफीचं सुद्धा प्रमाण ठरलेलं असतं. आणि त्याच्यामध्ये extra coarse, coarse, medium coarse, त्याच्यानंतर मीडियम, त्याच्यानंतर मीडियम फाईन म्हणजे अत्यंत म मऊसूत, त्याच्यानंतर फाईन आणि त्याच्यानंतर एक्स्ट्रा फाईन म्हणजे दाणेदार, रवाळ, मऊ, अत्यंत बारीक अशा पद्धतीचं पीठ ज्याप्रमाणे मळतो त्याप्रमाणे हे कॉफी दळायचे दळायचं जे प्रमाण आहे ते प्रमाण आपण म्हणू शकतो. आता ह्याच्यामध्ये विविध कॉफी बनवणाऱ्या मशीन आहेत, कारण परदेशातसुद्धा कॉफी पिण्याचं प्रमाण जास्त आहे. ज्याप्रमाणे त्यांचं नैसर्गिक वातावरण आहे, थंड प्रदेश असेल किंवा अत्यंत बर्फाळ प्रदेश असेल, हे सगळं वातावरणाच्या अनुषंगाने शरीराला ऊब देणारे जे घटक आहेत ते कॉफीच्या माध्यमातून प्राप्त होतात. त्याच्यामध्ये मग टर्किश कॉफी मेकर असेल, ESPRESSO मशीन असेल, एरो स्पेस असेल, मोका पॉट असेल, त्याच्यानंतर कोन शेप पोअर ओव्हर असेल, एरोस्पेस मी तुम्हाला सांगितलं, ड्रीप मशीनसुद्धा नावाचा प्रकार आहे कॉफी करण्याचा. त्याच्यानंतर कॅलिटा वेव हा हे सुद्धा कॉफीचं मशीन आहे. फ्लॅट बॉटम पोअर ओव्हन असा सुद्धा प्रकार आहे. चेमेक्स आहे, त्याच्यानंतर पर्कोलेटर आहे, फ्रेंच प्रेस आहे आणि कोल्ड ब्र्यू आहे. अशा पद्धतीची हे मशीन्स विदेशामध्ये वापरले जातात. आता आपण चहा म्हणतो, कोरा चहा द्या, त्याच्यानंतर लिंबू पिळलेला चहा द्या. काही लोकांना अमृततुल्यचा चहा लागतो, काही लोकांना दुधाचा चहा लागतो, काही लोकांना थोडं दूध घातलेला चहा लागतो, काही लोकांना कमी साखरेचा चहा लागतो, काही लोक डिटॉक्स करण्यासाठी चहा घेतात, काही लोक साखर नसलेला चहा घेतात. अशाच पद्धतीने कॉफीचे सुद्धा विविध प्रकार आहेत. आपल्याला फक्त कॉफी म्हणजे काय, तर ती कॉफीचं मिक्सर टाकायचं, दूध टाकायचं, थोडीशी साखर टाकायची आणि कॉफीचा वास घेत घेत कॉफी घ्यायची. परंतु असं नाही आहे. कॉफीचे विविध प्रकार काय आहेत ते आता आपण पाहणार आहोत. आता त्याच्यामध्ये त्याला असं म्हणलं जातं की टाईप्स ऑफ कॉफी ड्रिंक्स. त्याच्यामध्ये BLACK BLACK कॉफी, त्याला जस्ट कॉफी असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर लॅट किंवा LATTE, त्याच्यामध्ये ESPRESSO आणि स्टीम्ड मिल्क मिल्क म्हणजे उकळलेलं दुधाचं जे वरचा थर आहे, थोडासा ज्याला आपण म्हणतो फेस आलेला आहे, तो लॅट एस्प्रेसोमध्ये नमूद केलेला आहे. त्याच्यानंतर CAPPUCCINO हे नाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हा कॉफीचा ब्रँड भारतात लोकप्रिय आहे. त्याच्यामध्ये ESPRESSO कॉफी आणि स्टीम्ड मिल्क म्हणजे स्टीम केलेलं, वाफे वाफ आलेली आहे दुधाला, उतू जातंय दूध, अशा प्रकारचं दूध आणि त्याच्यातलं फोम, फोम म्हणले म्हणजे फेस आलेलं ते दूध आहे. त्याच्यानंतर अमेरिकॅनो म्हणजे ज्याच्यामध्ये ESPRESSO कॉफी आणि हॉट वॉटर, उकळलेलं पाणी घेतलं जातं. त्याच्यामध्ये पुढे आहे ESPRESSO, ज्याच्यामध्ये एक औंस म्हणजे औंस हे ब्रिटिश परिमाण आहे, ज्याच्यामध्ये दोन टेबलस्पून कॉफी किंवा पस्तीस ग्रॅम कॉफीचं प्रमाण घ्यायचं आणि ती कॉफी तयार करायची. DOPPIO ह्याच्यामध्ये दोन औंस म्हणजे पन्नास किंवा सत्तर ग्रॅम कॉफी किंवा चार टेबलस्पून कॉफी आणि मग उकळलेलं पाणी वगैरे असेल. त्याच्यानंतर पुढे आहे कॉर्टॅडो, त्याच्यामध्ये एक औंस म्हणजे पस्तीस ग्रॅम किंवा दोन टेबलस्पून कॉफी आणि एक औंस स्टीम्ड मिल्क म्हणजे जे काय एक औंस मे एम एलमध्ये मिलीलिटरमध्ये बदललेलं आहे तेवढ्या प्रमाणात पाण्याचं प्रमाण घ्यायचं, म्हणजे उकळलेलं दूध स्टीम्ड मिल्क त्याच्यामध्ये घ्यायचं कॉर्टॅडोमध्ये. आता RED EYE म्हणून कॉफीचा प्रकार आहे, त्याच्यामध्ये काय आहे ड्रीप कॉफी, आपण ड्रीप मशीनबद्दल बोललो ड्रीप कॉफीच्या, आणि ESPRESSO त्याचं प्रमाण घ्यायचं ESPRESSO म्हणून. त्याच्यानंतर आहे गॅले गॅलेओ, त्याच्यामध्ये ESPRESSO आणि फोम मिल्क म्हणजे उकळलेलं दूध. त्याच्यानंतर आहे लँगो, त्याच्यामध्ये लाँग पुल्ड ESPRESSO, ह्याचं पूर्ण प्रमाण त्या बाउलमध्ये घ्यायचं. त्याच्यानंतर आहे मॅ मॅशाशिटो किंवा मॅचीचिटो, ह्याच्यामध्ये ESPRESSO शॉट आणि फोम, दुधाचं फेस आलेलं दूध. त्याच्यानंतर आहे मोचा, त्याच्यामध्ये ESPRESSO कॉफी, चॉकलेट आणि स्टीम्ड मिल्क घ्यायचं आहे, म्हणजे उकळलेल्या दुधाचं जे फेस आलेलं दूध आहे ते दूध घ्यायचं आहे. मोचा झाला. त्याच्यानंतर आपण पाहूया रेस्ट्रॅटो, रेस्ट्रॅटो ह्याच्यामध्ये शॉर्ट पुल्ड ESPRESSO असं प्रमाण ह्याच्यामध्ये घेण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आहे फ्लॅट व्हाईट, त्याच्यामध्ये ESPRESSO कॉफी आणि स्टीम्ड मिल्क. त्याच्यानंतर आहे AFFOGATO, त्याच्यामध्ये ESPRESSO आणि आईस्क्रीम सांगितलं ह्याच्यामध्ये, हे वेगळीच कॉफी आहे आईस्क्रीमची. त्याच्यानंतर आहे कॅफे एयू LATTE, त्याच्यामध्ये कॉफी आणि स्टीम्ड मिल्क. आणि शेवटचा आहे IRIsh कॉफी व्हिस्की म्हणलं याला, ह्याच्यामध्ये IRIsh कॉफी, व्हिस्की, शुगर आणि क्रीम, म्हणजे साखर आणि थोडंसं क्रीम. आता एवढं सगळं कॉफीमध्ये आहे हे आपण पहिल्यांदाच ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे आणि हे ऐकून आपल्याला धक्का बसला असेल. आपण कॉफीचे एवढे भोगते नाही, चाहते नाही, तरी पण कॉफीमध्ये एवढं वैविध्य आहे हे खरोखरच आश्चर्यचकित आहे. आणि ब्रिटिशांच्या किंवा ज्यांना जे मुळात कॉफी पितात त्या सगळ्या लोकांच्या त्यांची जी आवड आहे त्याचं आपण कौतुक करायला हवं. त्याच्यामध्ये त्यांनी किती वैविध्य आणलं आहे आणि त्याच्यामध्ये मग कॉफी दळण्यापासून कॉफीच्या मिश्रणापर्यंत, त्याच्यानंतर उकळलेलं पाणी, उकळलेलं दूध, केवळ दूध का दुधाचा फेस, दुधाचं प्रमाण, हे सगळं त्यांनी ठरवून दिलेलं आहे. आणि हे खरोखरच आश्चर्यचकित आहे. कॉफीचं एवढं विस्तृत, एवढं पसरलेलं जग असेल, एवढा मोठा व्यापार असेल, एवढं मोठं कॉफीचं क्षेत्र असेल, आपल्या आपल्याला माहीत असायचं कारण नाही. का कारण आपण अजूनही दुधाचे, चहाचे भोगते आहोत. आपण गरम गुळाचा चहा पिणारे लोक आहोत. त्याच्यानंतर आपण निरा असेल, लिंबू सरबत असेल, कोकम सरबत असेल, पन्हं असेल, त्याच्यानंतर लिंबू सरबत असेल, फळांचा रस असेल, उसाचा रस असेल, हे सगळे पिणारे माणसं आहोत. त्यामुळे आपल्याला कॉफीची तेवढी तल्लफ नाही, कॉफीचं तेवढं आकर्षण नाही. परंतु आपण त्यांना म्हणू शकत नाही की तुम्हाला भारतीय पेदां भारतीय पेयांच्या चवीचं आकलन नाही, आणि ते आपल्याला आणि ते आपल्याला असं म्हणतील की तुम्हाला कॉफीच्या चवीचं आकलन नाही. कोणी काहीही म्हणत, परंतु प्रत्येकाच्या तल्लफ भागवण्याच्या चहा, कॉफी आणि इतर पेयांबद्दल आपण निश्चित माहिती करून घ्यायला हवी. अशीच माहिती आपण या यूट्यूब चॅनल अनवट वाटेवर करून घेत असतो आणि ह्या वाटेवर तुम्ही जरूर सामील व्हा असं माझं तुम्हाला सांगणं आहे. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. अनवट वाट हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढंच माझं तुम्हा सर्वांना सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.